अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला, त्या ठिकाणी शरद पवार पोहोचले. हा अपघात कसा झाला, अजितचं विमान कसं कोसळलं, हे अजित पवारांची मृत्यू झाल्यानंतर शरद पवारांच्या तोंडून निघलेले पहिले शब्द. अजितचं विमान कसं कोसळलं? सगळीकडे वेळेवर पोहोचणारा माणूस आज चुकीच्या वेळी गेला. अशा आशयाचे पोस्ट, अशा आशयाचे मजकूर फक्त कार्यकर्ते किंवा राजकीय व्यक्ती ठेवत नाहीयेत, तर आज सगळ्यांचे सोशल मीडियाचे स्टेटस एकच, वेळेवर पोहोचणारा माणूस आज चुकीच्या वेळी गेला. अजित पवार गेले, ते एक आकस्मिक निधन म्हणून पाहता येईल की हा घातपात झाला, या स्वरूपाच्या चर्चा सोशल मीडियावर रंगताना दिसतायत. याआधीही गोपीनाथ मुंडे, आनंद दिघे आणि आता अजित पवार, अनेकांच्या मृत्यूबाबत शंका आणि फक्त प्रश्नच निर्माण होत राहिले. प्रश्नाला प्रश्न जोडायचा जर ठरला तर व्ही आय पी लोकांचं हे व्ही आय पी विमान, ज्याच्यामध्ये दोन दोन पायलट असल्याची माहिती, स्टँडर्ड किंवा व्ही आय पी लोकांसाठीच या विमानांचा वापर केला जातो अशी या विमानासंदर्भातील माहिती. मग अजित पवारांसोबत जे घडलं ते कसं घडलं? अजित पवारांसोबत आणखी चार जण गेलेत. प्रश्न असा आहे की अजित पवारांची ही अकाली एक्झिट हा नियतीचा खेळ होता, नियतीचा घाला होता की ठरवून केला गेलेला प्लॅन? हे प्रश्न माझे नाहीत, सोशल मीडियावरती प्रचंड या प्रश्नांची सरबत्ती सुरू आहे. आता या विमानाचा जो ब्लॅक बॉक्स आहे तो शेवटच्या तीन मिनिटांमध्ये काय घडलं हे सांगू शकेल. गेल्या काही दिवसांपूर्वीच्या राजकीय हालचालींवरती जर नजर टाकायची जर ठरली तर सुरुवातीला नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप हे वॉर दिसलं, पण त्या निवडणुका होत्या त्या संपल्या आणि ते वॉर शमलं. त्यानंतर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकांच्या निमित्तानं अजित पवार विरुद्ध भाजप आणि भाजप विरुद्ध अजित पवार हे वॉर सुरू झालं होतं. याच निवडणुकांदरम्यान दोन हजार तेवीसला बंड केलेले अजित पवार आणि शरद पवार यांचा मिलाप झाला होता. तसा जर विचार केला तर ही फक्त औपचारिक घोषणाच होती, पण त्याआधी वेगवेगळ्या कार्यक्रमांनिमित्त अजित पवार, शरद पवार आणि अख्खं पवार कुटुंब एकत्र आलं होतं. म्हणजे थोडक्यात तुतारी आणि घड्याळ एकत्र होते, पवार काका पुतणे एकत्र होते. हा मेसेज शेवटचा होता. अजित पवारांनी महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्यानंतर अजित पवार नेमकं काय बोलणार यावरती प्रश्न लागून होतं. त्यावेळी अजित पवारांचे ते शब्द आठवा, राजकारणामध्ये कोणीही पडू नका, तुम्ही तुमचे कामधंदे आणि व्यवसाय पहा, राजकारण लय वंगाळ आहे. अजित पवारांचे ते शब्द आणि आज अजित पवारांचा झालेला मृत्यू या दोन घटना सांगतात की राजकारण असो किंवा समाजकारण असो, पण सध्याच्या घडीला एकच की माणूस माणसात राहत नाही. अजित पवारांचा मृत्यू, अजित पवारांसोबतच्या विमानाला झालेला अपघात हा बारामतीत घडला. बारामतीच्या लोकांचे स्टेटस बघितले, बारामतीकरांना हक्कानं गृहीत धरणारे दादा आज बारामतीकरांमधून निघून गेलेत. बारामतीकरांवरती शिक्का अजित पवार स्वतःच्या नावाचा लावत होते, कारण बारामतीकरांसाठी तेवढं अजित पवारांनी पेरलं होतं.
पण आज दादा त्यांच्यातून निघून गेल्यानंतर अनेकांचे स्टेटस एकच की बारामतीचा माणूस आज बारामतीतच विलीन झाला. मेल्यानंतर खाली जे काही उरलंय त्यामध्ये कागद होते आणि हे कामाचा माणूस शेवटपर्यंत कामच करत राहिला असेही स्टेटस दिसले. ना अंगावर कपडे राहिले, ना पाणी पिण्यासाठी शेवटची चेहे राहिला. प्रश्न असा आहे की या राजकारणानं सगळं काही उद्ध्वस्त केलं. शरद पवारांनी घटनास्थळी जाऊन केलेली चौकशी आणि झालेला एक महत्त्वाचा खुलासा. अजित पवारांचं विमान हे लँड झाल्यानंतर त्याचा स्फोट झालेला नाही, तर ते जे समोर आलेलं C C T V footage आहे ते सांगतंय की अजित पवारांचं विमान लँड होण्यापूर्वीच त्याचा स्फोट झाला. आधी जाळ दिसला आणि मग धूर दिसला. अजित पवारांच्या अंगावरती शेवटची चादर टाकणारे सुद्धा बारामतीकरच ठरले. अजित पवारांची ओळख त्यांच्या हातावरील घड्याळावरून आपल्याला पटली असं बारामतीकर आणि तिथले गावातले लोक सांगतायत. शेवटी बारामतीचा माणूस बारामतीतच विलीन झाला. आता प्रश्न तयार झालेत, जे सोशल मीडियावर तयार झालेत, की हा घातपात होता का? हे ठरवून केलं गेलंय का? हा नियतीचा घाला होता का, की ठरवून केला गेलेला प्लॅन? आनंद दिघे, गोपीनाथ मुंडे आणि आता अजित पवार, अनेकांचे मृत्यू संशयाच्या भोवऱ्यात. तांत्रिक बिघाड होऊ शकतो, पण एवढ्या मोठ्या व्ही I P विमानाचं कसं शक्य आहे? अंतरही खूप दूरचं नव्हतं. त्यामुळे हे सगळे सोशल मीडियावर उपस्थित होणारे प्रश्न. चौकशी अंतीच त्यातून काय आहे ते स्पष्ट होऊ शकतं. पण या सगळ्या घडामोडींकडे पाहिल्यानंतर एक तर समजतंय, राजकारण असो, समाजकारण असो किंवा काही असो, या क्षणाचा विचार करा, पुढच्या दहा वर्षांचा, पंधरा वर्षांचा करू नका. तुम्ही आजच्या वेळेबद्दल काय, पुढच्या सेकंदाबद्दलचं भाकीत वर्तवू शकत नाही. पुढचं काय घेऊन बसलं? आज दादांच्या जाण्यानं महाराष्ट्रावर शोककळा पसरली. प्रत्येकाला असं वाटतंय की आपल्या घरातीलच कोणीतरी गेलंय. अजित पवारांसारखा माणूस राजकारणात आणि समाजकारणातही पुन्हा होणे नाही. बिनधास्त होला हो आणि नाहीला नाही म्हणणारा माणूस आपल्यातून निघून गेला. शेवटी मी एवढेच म्हणू शकते, या धुरंधर नेतृत्वाला आपल्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.